जना बघ ना कसली पब्लिक आहे.
आणि गणेश पब्लिक आहे बिचारी कौनापासून थांबले.
तू मेकअप नसना झाला यो.
एवढे वर्ष नसणं हजरा झालाय तर थोडासा थांबे म्हणून त्यांना.
पण मी काय म्हणतो जना, ही पब्लिक केला आली माहिती आहे का तुला?
त्याला आले.
आज साखर चौथ आहे.
हा, मला उपासाहून तरी मला माहिती नाही.
आता तुला साखर चौथ म्हणजे काय?
साखर चौथ म्हणजे न्यू मच्छीमार आहे मानाव ना माहिती थांब तूस.
आता बघ, आपला जो भाद्रपद महिना असतो ना, तो महिना म्हणजे गणपती या.
हा.
मग गणपती महिना खपला का लागतो तो पितृपक्ष, बरोबर?
हा. हा.
मग पितृपक्षाला लागतात सुतक.
बरोबर.
मग या सुतकांचं गणपती आपण स्थापन करतात, त्याला आणतात साखर चौथ.
अख्खा डोक्यावर गेला.
तेव्हा
एकूच कडव्या नाही असं ना सांगितलं तर मी निसताच का दोनदा नापास झालो होतो नववीला. हा.
पण जना यसली पब्लिक आले तर आपले कार्यक्रमाही शोभा वाढले आहे का वाटत तुला?
वाटत ना, वाटत ना. एवढं जण आल्या बघ, बघ ना कोण कोण आल्या. गेला तर बघ ना कोण कोण आल्या. आता माय कमी घेतच.
पण मी काय म्हणतोय, शोभा वाढले, मग तुला अजून काय काय वाढलंय वाटत नाही का?
मला शोभा वाढले. पहिलं तर कल्पना वाले, यमुना आले आणि रिचा आले का काय मी ओळखी नाही. रिचा वाले, प्राजू आले, मॅडम उद्या आल्या.
मी काय म्हणतोय, आज बंदरपाड्याचा एवढा मोठा हन, पण बीजा हन पण आहे तो आपल्या दोघांच्या का. आता बघ ना, आपल्या मोठे पोरात पाटा फोडला ना, आपला बारका गुन्हाया पोर आज त्या लगीन आहे.
हा. अया देवा, लगीनाला मी गे डॉक्टरशी करा, सरपंच करा, आमंत्रणाला गेलोच नाही. तर बाय अटणी सांगता हा महाग संधिवादा कालताना तर नाही पाय अख्खा तो तो झालाय. त्यासाठी मी कोणत्या करा गेलोच नाही आमंत्रणाला.
पण जरा बघ ना, बघ ना, आपले बारके पोराई वरात आली बघ ना.
अया हा हा काय त्यावर आली
गोड्या.
गोळ्या मला तर भूताने नाही दिसत.
मला फोन कसं बोलायचं रे?
निलेश भाऊ, निलेश भाऊ आहे.
बायका तर खाऊन का घेऊन ना देत.
काय ग पतू, हे कुठे घेऊन आली तुम्हाला अनवारी अँड ऑल? आपण मुंबईला राहायचो 2 BHK मध्ये, माहितीये ना तुला? तुझी रूम किती भारी डिझायनिंग केली होती तू. बघ ह्यांचं घर केवढं लहान आहे आणि इथे तुझी रूम. वाटते तुला तू डिझाईन करू शकशील? बघ त्यांच्या जवळ कसे गावंढळ वाटतात ते.
हा, गावड्या वाटता नाटकीन गावड्या वाटता ना मी.
बघा बघा, कुठे घेऊन आलीस? गावात. गाव म्हणायचं आहे ना? बाप रे, गाव नाही रे बा देवा, कशी राहणार माझी पतंजली इकडे? गाव म्हणायचं आहे ना?
आता तू मामाला काय एकलारूच केलाय का हे?
गाव नाही बाबा, जंगल म्हणावं लागेल, जंगल. मी नाही रे बाबा इकडे राहणार अनवारी अँड ऑल. मी तर चालले.
हॅलो, याई नाल केले 5-5 मिनिटां फोन करता. नवरी करसं बावडीला का? हा, ताटच बावडी होतं बरोबर. कोण कंपनीचं ते तर कालपासून माजले, परत मागता साहेब दार निलेश भाऊ वाट. हा हा हा, एक बॉक्स देईन तो माय ना बस चालेल. ए कॅमेरामॅन, आमचा फोटो काढ, फॅमिली फोटो जात पाहिजे. ए हरकत नाही पप्पा बाबा
ते ना, ते ना.
सबंग कालावलाच चालेल, मी गोराल्या पाहिजे, मी गोऱ्याल्या पाहिजे.
आई ए, ना, तीन फोटो काढ, तीन काढ. हे बघ, एक काही आपल्याला ग्रामपंचायत मध्ये देवे, दुसरा देवलान.
एक 15.
आपण फॅमिली, आम्ही दोघं बाबा, हे त्यांच्या आमच्या बायके यांच्या हे दोन तर कसं एक होत ना दोन बापा ही पोर आपलीच बापा आई ही पोरं काय काय आली आपली फॅमिली मध्ये?
हा.
ही फॅमिली वाटतात तरी का?
इथं रिचार्ज मारला आहे वाटत तू बापा.
मी माझं बघ आणि यांची तर बघ.
माना हे वाटतंय बा.
तू बापांकडं काला केलाय वाटत. हा तवाच मा मनाला संशय, यो नऊ वाजता पानखळा जातो कैला, यो यो पानखळा तर आहे बघ. हा त्या बायको जोड लागून ना बरोबर मेल्यान तोंड काला केलाय त्यांना.
मग पान खाऊन लाल झाल्यापासून त्याला काही काय केलं,
बघू लेफाटू थोडा कलर.
पण ते मा थोबडा तरी पण न वाटत. हा बापा तर हे काय न बघ ह बाय मा बायको
बापा तू आहे कर नाही वाटलेला ना म्हणा. हा मला वाटलेला माया हरा कवडा चांगला आहे. हा ही आताच एक देराने आले, या मला व्याज काढवे, मी दोन दोन तिघे तिघे देराने घेऊन मी काय जाऊ? हा यांचा व्याज मला निघणार नाही.
पुरोगीस ई दोन आबडधोबड तिला माई वाटतात तुम्हाला ना? माई कहे निसती शानी पोरा ही बघ ना, निसती महाकी गोड गोड.
बघा ना बघा ना, आमची काय ह्याची नुसती
यो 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 मॅचिंग होतोय म्हणा. ही आबडधोबड बाय पुरा माई नाही निघायचं
हे जाय रे मग कधी चालते.
फुकटचं जे आलं तर बस.
हे बस फोटो बिटो काय नाही. ए चला आपल्या आई वडिलांचा आपण आशीर्वाद घेऊया. चला नवीन जोडा आहे बारक्या, आशीर्वाद घे आईचा.
आई आई नमस्कार करते.
माझ्या पायाला काय झाला? माझ्या पायाने ताप गेलाय का काय? नाही ना, सुखी रे. वाकुरे ना वाकुरे ना, आता लगीन झाला, आता वाकुऱ्याच आहे तुझा आता. हा उठा आता उठा. बाय, सुखी संसार करा. हा हा सौभाग्यवती भव, अष्टपुत्र भव. मोठ्यांत काही नाही दिला, आवडे वर्षाला लगीन आला, मोठ्यांत काही नाही दिला. माझी एकच इच्छा आहे की आम्हाला द्या 9, 10, 12 किलोमीटर देन ना महाराजा. जाय बाबा वाट बघितली
बाबा बाबा नमस्कार.
सदा सुहागन रहो, दूधो नाओ फुटो फलो. मी काय म्हणतो बाय, यो माया मोठा पोर जाम कष्टालो, तहेच माया बारका पोर यो जाम गुणी न ई माई बोठी हो. तुला सांगते ई माई होऊ नये मिलं, ई माई पोरी हाय पोरी, ई माया कवडा काय काय करतोय.
तर मी कसला काय काय करतोय, ही वासना ओटीतय, कपडी धुवीतय, जेवण करता, हक्काल म्हणजे आईनं बापाला शास देतय न या करता त्या करता.
चालू झाला ये.
आता तर मला सात पाटीला मसाला आणवे जावे.
झाला का बोलून ती
नाही हाय अजून हाय.
रे हो गीस मला काय भाड्यांका आणले, आम्हाला मशरी करावे आणले, ती या करता त्या करता, मी काहीच नाही करी. मीन काय काय केला बघून तुमची लगीना झाली. त्याचा कैसा काय होता तुमचा? आ नाटकी कशी ती माझी या त्या करताय. हा चलो गीस बिजा बिजा खपतावा लागले. हा
ए दादा तुही रूम माना ते.
वेळ आहे का काय? तुला रूम दिली तर मला अडचणी जेव्हा लागेल चौथी पाय खूप टाइम ते न तू अंत रूम दे ना आताच तुला अलत लागले. लोक ती वार्ता करतील 5-6 दिवस न झालं नाही रूम बीम करतोय. आ थोडा धीर धर, मामूस पिसाटेन त्या बघ म्हणा. कळते थोडीशी काय समज आहे का नाही तुला?
अरे दादा तुला आवडी जमा जाती नाही तर तू पाय अख्ख्या तर टीम आती, तू पाय अख्ख्या तर टीम आती नवाना काका काका आवाज देतात.
टिंगल केली ती. अरे तुझ्या काय माया काय युगर आपलाच आहे. हा अरे एवढं वर्ष मी ते रूम मनी काढले तर तू रे. हा बिंदास चल मी चाललो, मी माया बघितलंय नाही तर निजन झाल्या बुडी.
तने लगीनाचा काय वरलाय ते जुने बुवा.
सगळं लगीन आहे पडला माया लगीन माहीत पोटाने काय पडली तुला काय देव
तुये लगीना मी कवडा काय काय केला, डीजे आणला, केली पाना आणली, तर ती मुवा गाव हे बोलते ती मुवा लगीन आहे मुवा बोलते बघ ती शकुंतला, तिला वाढली ते जाऊन दे. हे स्टेज घालवाला दोन टेबल कमी पडलेलं, ते आमचे घर चाललं, आमच्या पप्पा ती इस्त्री करायला लागतात, त्याला माहित पडला तर माझी पाठ पुढील. अजून ते जाऊन दे. तुये लगीनात बियर मारायला लागलेलू, तो बर्फामध्ये बियर मारायला लागलेलू, तर जय काय मी काश्मीरला आलोय अहेच अहेच वाटत होता म्हणा.
हो का आताच लगीन झालाय नाही तर मग धरणी झोप आली.
आहे आथाव ना काय बोलला काय का होऊन आता आता निलेश भाऊ सासरा आहे आता तिचा काय नाही काय करूया आता. निलेश भाऊ दिला तर दिला नाही तर खपला.
काय कोण आला आपला?
तेच तर निवान बियर शॉप आहे. शाबास वहिनी तिकडे, वहिनी काहीतरी हाय. वहिनी काय पिया भेटेन का?
काय पिव्या पाहिजे तुला? तू तपेला नसणार पाणी भरलाय तो पिझानं.
तो नाही पेक पेक पेक.
यांना मी यांना तर पिव्यालाच पाहिजे. न तो तुमचा दादा बघा जाय काही पिऊन न पडलाय तो. आता लगीनांचं दोन वरलेलं खांब उषापुरी घेऊन निजलाय.
पण त्यामध्ये एक तरी पेक दे, एक तरी पेक.
अये बाप्पा, त्याला जर मी उठाव्या गेलो ना तर तो माझ्या पाठ्यात खांबा फोडीन.
बापा रे ना थाव ना काय बोलला. आता तर डायरेक्ट निलेश भाऊ कडे जावं लागेल. निलेश भाऊ जाते, दोन डबं घेतय, दोन डबं मारतय, परत आईला तिथे बोलायला काम करून काही नाही झाला माया, अख्खा काम तयार राहिला माया.
जा आता स्वतः पैसेच पिझ्झा जा.
चाललो आता निलेश भाऊ.
पतंजली पतंजली तू पतंजली आहे का रामदेव बाबा बिस्किट?
हट! तुम्ही तर काय पण बोलतात.
ही शिकली, ग्रॅज्युएट झाली, नियम मागे लागून मी वेळा झालो. मग मी ग्रॅज्युएट झालो ना, आमचा प्रेम सक्सेस झाला. यस पतंजली.
हट! तुम्ही तर काय पण बोलतात. तुम्ही तर मला किती स्वप्न दाखवले होते की माझ्या घरी हे आहे, ते आहे. एक तरी बेडरूम आहे का? तर तुमच्या घरी एक तरी वॉशिंग मशीन आहे का?
तुला वॉशिंग मशीनचा पडलाय, दवाखान्यावर जाणं असली पाव कपडे धुविता धुविता बावी पडली तरी अवधूत आहेस काढवे. तो कमी पडला तल्यार जा, तल्यार जाम पाणी तट बुडली का कोण काढणार, लक्षात ठेव. त्याची कपडे धुवीत रे तट.
हे काय चाललंय? ही घे उशी ना, जा तिकडे आहात.
आताच लगीन जाणार बाहेर काढला तो अजून अख्खी रात्या पडल्या ना आयुष्य पडलाय.
येत आकडणीला.
जना.
बोला ना.
नीज लागली का बरी तुझी?
मला शेतूच पड.
क्या ग?
जास्ती जास्तीच होती.
कोणची असती न्यायलाच होतो ना.
पोर तुमशी नाही ग, पोरांशी तुमशी केला जास्ती. आता गणा खरं तर पिकलं, आता केला जास्ती तुमशी. हो.
पण मी काय म्हणतो जना, आपले दोन्ही पोरांची लग्न झाली, थाटामाटान झाली, आपण काबाड कष्ट केलं, त्यांची लग्न केली.
हं.
आता मी काय म्हणतोय, प्रत्येक डोकऱ्या एक स्वप्न हातय, जाऊन कट्ट तीर्थयात्रा करू.
माई ती इच्छा आहे. आता आपलं दोघांचा हातपाय उठत झाल्यान घेऊ. आता त्यांचं 2 न 2 4 हात झाल्यान, 4 आहे 8 झालं, म्हणजे आपण कुठं झालो. आता माई ती इच्छा आहे, कारण आपण वेळेसारखी मेहनत केलेली आहे यांच्यासाठी.
तेच ना, तू कवा कवा आवनीला जाव्या
पंढरवाड्यान
नाही तर ते पाट्या लाव्या जाव्या.
आमचेच काका करा पाटायला लागला.
मग ते मी तुझ्या हाल बघितले ना जना, माना माहित आहे काय हाय. बघ आपली दोन पोरा, मोठा पोर ते काय शिकला नाही, बघून देतोय थोडं कमी कमी पैसे.
हा त्याच ना.
बारका पोर हुशार होता, तो देतोय खर्चाला जाम, पण त्यांना माहित नाही ना तो आपल्याला खर्चाला देतोय.
हा एकाया काय होऊन एक देतं जास्त नाही, एक देतं कमी.
पण त्यांना खाऊन चालेल का आपल्याला?
हा नाही नाही नाही,
मग बघ तीर्थयात्रेला कोणचे पैसा मागव्या ते. आता तूच आहे ते काय माना पाण्यात बघिता.
पोरा देतीनच. माही इच्छा आहे की आपण जाऊ तीर्थयात्रेला.
कट
जाऊ आता पंढरपूर आम्ही की मिरची मेर.
चालतच जाऊ सर, चालतच जाऊ.
हा देतील ना काय ते
हा देतील मी सांगतो ये.
चल.
वहिनी रामदेव वहिनी, रामदेव वहिनी, तू बरी आहे ना?
ए, मी तर पतंजली आहे, तू काय हे बोलतो?
नका हे चाललाय.
काय सांगू भाऊजी, माझ्या नवऱ्याने तर पूर्ण वाट लावली आहे, पूर्ण माझी लाईफची वाट लावली आहे, मला सर्व फसवणूक करून टाकली.
अजून जाम आहे मग.
काय?
तुला एक सांगू का? तुमचा नवरा लाईट बिल भरतोय, लाईट बिल भरतोय ऑनलाईन, तो तुमचा नवरा.
असं?
हा ना, राशन भरतोय, डिमांड मधनी सामान आणतोय, ऑनलाईन पे करतोय, तो तुमचा नवरा.
असं?
हा, टीव्ही या रिचार्ज कोण मारतोय? तुमचा नवरा. न ते तर जाऊन दे न, मोठे जाऊ बाई या रिचार्ज कोण मारतोय? तुझ्या नवरास.
असं?
न ते जाऊन दे, न बिजा आता येऊन जाऊन दे, पण तो जामा येईल.
त्याला येऊ दे, मी त्याला आता भरभरच करते, भरभर त्याची मी हात काढून टाकते.
हो वहिनी, चाललो आम्ही, मला अजून जाम काम आहात. हो वहिनी, नकोय चालली इस्त्री कपडे घेऊन, त्याला तुमची इस्त्री कपडे उड्या मारले जा.
काय रे झाला तू आता सांग मला काय झालं त्या?
तुला तू सासू सासरा आणि ते तू कमी पैसे देतो घरान.
अहे.
हा न जाम सामान्य खात सांगतोय.
आई बाप्पा.
न तीन टाइम जेवितोय.
आई बाप्पा.
न गाजर न काकडा सगळी तिसरे सांगतोय.
आई ही मेली डोकरी तर माय खाण्यावर पीस येत आहे जावं गिंतवा मी असला काम करतो त्यानं दिखत तिला माय खाण्यावर पीस.
ते जाऊन दे, न ती तुला काय की लंफा जाडी सो चालले
ई बाप्पा.
न ती तो मराठी नवीन पोपट आलाय तो.
हा.
तो काय अंगी तुला आणि ती लेजी आहे, लेजी.
लेजी? लेजी म्हणजे काय रे?
लेजी म्हणजे आलशी, न फटका घालून बसतोय.
आई बाप्पा, आई लाटच काढावा लागेल वाटतं मा. नाही तरी कपडी काय त्यांच्या आईचा नवरा जेव्हा जातात हे न ही देर न देराणी यांचे लगीनान मी लचेली में अपनी देवर की बारात लेके यावरती डान्स केला 7 दिवस उपाशी रेहून. यांचे लगीनान कसली कामा केली मी. हा ते ब्राह्मणाकडशी यादी आण, ते यादीचा सामान आण. हा नाही आहे बोलतो माना येऊन दे ते हेंडोला नाही ती हेंडा पिल्ला तर नावही अंजली नाही.
हे काय चाललंय इकडे? हे काय चाललंय? हे कुठे मला आणून ठेवले आहे? आणि जाऊबाई मला किती काय काय बोलत होती की हे ते इकडे गोष्टी करते, तिकडे गोष्टी करते. माझा काय जाऊबाई पेपर छापणार आहे?
होय ना, मी काय सांगतो तुम्हाला, ती तुझी आई डोकरी मला काय ना काय बोलतोय, हाय तर तीन टाइम जेवितोय, माय खाण्यावर केव येतो ती.
हा काय झालं?
हा मी तिला काम करतो ते दिख नाही का? नाही ती खाले ते तुझे भाई बायको ती कसली काय काय बोलतो म्हणा, तू आता तर त्यांना हात काय दे.
ए बाहेर नाही काय चाललं तुझे? हा नदी कैशी रामदेवाशी विभूती पुढे आणून ठेवली घरात. हा अख्खे लोकांना अंगात फिरताय, मला ऐकू आहे तहे या त्या. हा
ए दादा तिला नको बोलू, तीवरती माझ्या जाम प्रेम आहे, तिला ती शिकलेली आहे, तू घर शिका अनपट.
तिला अनपड आणतय. त्या अगोदर तुझ्या लगीन झालता तुला ऐक्यार ती ताटानं नेऊन देव्या, शानं नेऊन देव्या. तिला आणतो तू अनपड आहे. अरे वेडाय का काय? आता आता बाहेर नाही अरे घरा पाहिजे तर तू बोलला हे करता तू.
ये जा तू. ए तू कोणला, तू कोणला?
हा
थांबा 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 थांबा.
नाही नाही
ए बघ
तुम्ही मला पाडती ना, आईला पाडती ना, थांबा ना, नको ना. तुम्ही हे काय करताय? आज आपला होणार का संसार? माया कवनापासून कानबडतान रिचार्जी ती मला कानाने यात्या हंग, ती प्राजवती ती मला काना काय कांग, ती प्रणाली तर आत्ताच कल लावून गेली म्हणा. या आपल्या संसार नाश पडवे आहात, आपला घरदार फोडवे आहात.
त्याहून ते पण याला अक्कल नाही का?
गण्या तू बार काय ना महाराज, आ तू कैसा काय आलाय त्या चायना चायना आयटम? आ तू हारकरी आहे ना महाराज, तू मोठा आहे ना, आ मग तुला समज नाही का वसंत?
पण ते नाही हे गरम म्हणा ह्याचा पाहिजेत नाही. एक तर यो तरी रे नाही तर मी तरी जाण पहिला बस स्टॉपवरती खोली आहेत ते
कळ जाण बाळ्यान
पहिला एक खोली बाकीच आहे, पांगल्या बाजूला मी रेन.
एवढं घेतन ते 800.
हा 800 घेतात. पण मना यो पाहिजेत नाही. आत्यात आयशा आता जा तू वाटा करून टाक.
तू न पाहिजे.
नको नको, तुम्ही तायनक करा, तायनक करा, तायनक करा. राजा तो काय केला वा? टोपला रे टोपला. राजा तुम्ही काय केला, काय चाललाय तुमचा? तुम्हाला मी पेजा पाण्याला वाढविला, तुमच्यासाठी काय नाही केला. मी लोकांच्या घरा पाट्या वारी मावरा निवडी उन्हाळ्या पाट्या आल्या तरी मी घरा जेवणाच्या वेळात तो निवडून जरा. तुम्ही आज लोकांचं ऐकून कैसा करायला लागल्या? काय चाललाय, काय चाललाय? हा तू चायना मार्केट काही गेला तू?
आई आई मला चायना सांगायचं नाही, मी ऐकून घेणार नाही.
काय सांगू? केव्हा ऐकून घेणार?
हे तुमचं चाललंय ते मी
सहन करून घेणार नाही.
ऐला रे आली.
ओय ओय ओय, न तू खुल्ला आणि सहन न करणार. ये तो खरीला मी ना का काय बोलू काय बोलू?
ए ए नक्की रे, थांब मला खाऊ टाक घेऊन दे. गुप्त बस मला तो डोकरी. आ निजे असलो ना, निजे असलो ना. आ गवा गवा डॉक्टरची इच्छा होत आहे. निजे असलो तर मला तो डोकरी. आ मामूस मला बघित असले तर निजे असलो तर. आ तो काय नाव आहे ना तो यास्मिन, यास्मिन तर नुसतं मंगळावीस. हा हे हजर बघून तुम्ही माझ्या डोकऱ्या लागल्या. नटकीना कैसा त्या हा खाल्या त्या. हा मग केस गोतल्या बघून.
नाही आहे माना यावरती मला वेगळ्याच मिळ या काय याचा.
ए नाही नाही तुझ्या
हा आज केवढं वर्ष काढली तुला एकदा तरी मा बायकोन त्रास दिला का? मी कशी वालफाकी आणून ठेवली यान.
नाही ना, नाही ना, तुम्ही तयार कराव ना. ओय अय यानं काय हांगा ना वाया दमपूरला.
नाही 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 होणारच नाही.
तुला आवडणार मी कसलं तू?
काय काय मारामारी करा काय.
रे बस, समजायला तुम्हाला
मोलोठ्यार नेऊन ठेवीन तुला मी.
तुला बोलवते उठे पहिले समजा नाही का? अक्कल आहे तुला? गड्या बारका ना तू, तर तू त्याला ते शिकला नाही. तुला काय माहित आहे रे? तू बारका होता बारका, तो तो तुला पालव्या, तो तुला मांडेर घेऊन बघा बघू तो शाळेत नाही गेला तर त्याला शिकला नाही तर त्या बायको अनपड तर वसंता मोठा ना तू, अक्कल आहे का नाही तुला? बारका पोर म्हणजे स्वतः पोर, तुला पोरबाल नाही मिळलं ना तू तोच तू या पोर आहे तर तू त्यालाच मारल्या निघालाय. तर क्या बिजांचं ऐकून कारण मी ना तुमच्या ऐकून जना तेवढं कष्ट घेतलं तुम्हाला माहित आहे ना? अरे याला बोलता नाही व्या तेव्हा तू बघव्या, कारण की तुमची आई आवडीला गेलेली हव्या. अरे काय सांगू तुम्हाला, तुमच्या अजून काय काय सहन केलाय ना. आता तुम्ही जित्तेपणी तिला मारव्या लागल्या केवढे पोरांत क्या वय केला. आमचा आमचा प्रेम कमी पडला का तुम्हाला? आ दुखवाना कमी पडला, तुमच्या बायकांचं प्रेम वाढलं ना, आमचा प्रेम कमी झाला तुमच्या. हा? कमी झाला तुम्हाला वाढवायलाच माहित चुकी झाली. शेवटी पोरा ती पोरा हातात, त्यांचा सुख दुःख म्हणजे आमचा सुख दुःख. पण ही पोरा जर या वागण्यातील बीजांच्या पाहिजे ऐकून येऊन आपल्याला काय काय लागत होती तर आपण काय करूया, आपण काय करूया?
आकाशात आकाशात उडती पक्षी दोन, एक मी आणि एक प्रेमळ माझं मन. सोबती अजून पक्षी दोन, सोबती अजून पक्षी दोन, एक धन तर दुसरा ऋण. अजान ते पक्षी वाढवले आम्ही त्यांना ओक्सा बोक्षी, स्वतः राहून उपाशी, स्वतः राहून उपाशी, भरविलं त्यांना तेल तुपाशी. अचानक अचानक पक्षी मोठे झाले, आम्हा आई बाबांना तर विसरूनच गेले. अचानक अचानक पक्षी मोठे झाले, आम्हा आई बाबांना तर विसरूनच गेले. त्यांच्या सुखाला आम्ही वाढवले, दुःखाला कमी केले, उत्साह द्विगुणित केला, त्यांच्या संकटांना भागाकाराने मिटविला. काय काय वाढवण्यात तुम्हाला कमी पडले आणि हे जीवनाचे गणित असेच सुटले. काय काय केलं मी तुमच्यासाठी,
बाबा
काय काय केलं मी तुमच्यासाठी. विसरले का रे,
बाबा
विसरले का रे?
बाबा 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 झाला झाला. ए बाबा बाबा झाला, उठला बाबा, बाबा उठला, उठला बाबा, बाबा उठला.
काय झालं, काय झालं मग नवऱ्याला, काय झालं,
ए झालं, दवाखान्यात नेला, दवाखान्यात.
काय झालं,
बाबा उठला, बाबा उठला, दवाखान्यात. ए झालं
काय काय झालं, काय झालं?
बाबा,
कोण नको तुम्ही जायचं.
बाबा
तुमच्या मुली मानव आज हे झाला, जी की परिस्थिती झालाय. तुम्ही दोघं दोघं ना, तुम्ही दोघं दोघं होते ना माझ्या, आमचं जीवाय होते ना, तुम्ही सहायता केला. आज तुमची मुली तो तुमचा बापा आज बावला ओरेला. काय केला तुम्ही ह्याचा, काय केला पोरांनो तुम्ही? आता या दोन नवीन आल्या त्यांच्या मग लागून तुम्ही अख्खा संसार आणि अख्खा घरदार नाश केला. आज तुमचा बापा कधी काही परिस्थितीत नेला आहे, कधी काही परिस्थितीत नेला.
माया चुकला, माया चुकला बाबा, माया चुकला खरंच.
पोरांनो
मला तर काही उजतच नव्हता. यो येन ती बायको येन, यो माया मित्र येन, माया कान भरीन, माई माई वहिनी आणली ती यायची, माया यो हा यायचा. मी काय करीत होतो, पण मी अख्खा विरून गेल. तू आमच्या आई बाबा महाटी काय केलता, काय केलता? कांद्यावर ती सडव्या पालखीत फिरव्या, कांद्यावर ती सडव्या पालखी फिरव्या न. आमच्या आई बाबा महाटी जाम काय काय केलं. मला तर अजून आठवत आहे, स्वतः उपाशी रेव्या पण माना तो भरपूर काव्या देवे, भरपूर काव्या देवे. माना माना आता समजला,
आता समजून फायदा काय? हा, मला आता समजला. जेव्हा माया बापा बावलट उरेला, माया बापा बावलट उर. पण तुम्हाला अजून अकरा उठली नाही. तुम्हाला अंगताय अजून तुझ्या चान्स आहे. अजून तुम्हाला माहिती आहे की हे जर संसारात घडतय येतय विस्कटतय, पण त्यासाठी ऐजा टोकाई भूमिका घेवाव नको, टोकाई भूमिका घेवाव नको, टोकाई भूमिका घेवाव नको. बाबा बाबा उठ ना, बाबा उठ ना, बाबा उठ ना,
उठा ना.
झाला झाला मला झाला बघून बरा बरा समजायला, पण यांना जे पाहिलं त्यांना पण समजल्या पाहिजे.
त्यांना समजला, कारण की माया रेजा झाला तर त्यांना केवढं समजणार. माया का परिवार ये माणसाने ये राजान माय राजा होता, त्यांना अख्खा बौडील तान मी अख्खा वाटोला केला, अख्खा वाटोला केला. पण तुम्हाला वचन देतोय मी की आमचा परिवार आता आम्ही कडतरी कडतरी आम्ही एक जर हे जे विरोधात कोणत्या भांडणं येतील काय येतील, आम्ही सबंजण एकजूट रेतीन, सबंजण एकजूट रेतीन, सबंजण एकजूट रेतीन. हा, आणि आम्ही हे सबंजण साथ साथ रेतीन, हेच एकदम साथ साथ रेतीन. हम साथ साथ है.
हम साथ साथ है.
Thank you.